पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजेच्या दरम्यान शिवाजीनगर सत्संग सेवा केंद्र अंतर्गत श्रावण मास निमित्त एक दिवसीय सामूहिक श्री लीलामृत पारायण सोहळा उत्साहात संपन्न झाला. या पारायण सोहळ्याची समाप्ती जन्म प्रवचनकार योगिता सोनवणे यांच्या अमृततुल्य प्रवचनाने पार पडली. या आध्यात्मिक उपक्रमासाठी जवळपास तीनशे भाविक भक्तांची उपस्थिती होती.
नमः. श्री सीतानाथ समारंभा रामानंदाच मध्यमा नरेंद्राचार्य पर्यंता वंदे गुरु परंपरा. गुरुचरण कमलेभ्यो नमो नमः. ध्यानावाहनादि अक्षदानी समर्पयामि. गुरुमाऊलींच्या चरणावरती अष्टगंध लावायचे. ओम अघुंशो अघुंशोः पृच्छतां परुखा परोः गन्धस्ते सोमममतु मधाय रसोजुतः. विलेपनार्थी चंदनं समर्पयामि. बालभूषणार्थी अष्टगंधं हरिद्रादि कुंकुमं सौभाग्यद्रव्याणि.
जाते गुरुपण. सल्ला कोणत्याही क्षेत्रातील असो जाणं आपल्यासाठी करावी लागती अनेक कामासाठी. गुरु हो त्या त्या कारणासाठी सल्ला त्यांचा घेऊन गाठी पुढे आपण जातो. सल्ला घेणे वाईट नाही, सल्ल्यानेच करावे कार्य कोणतेही, अभ्यासाने चुकत नाही निर्णय माणसाचा. हा सल्ला देणारा माणूस कपटी मतलबी क्रूरतेस अविवेकी बाष्कळ अहंकारास धारण करणारा नसावा. गुरु असावा स्पष्ट वक्ता, गुरुकडे हवी हितचिंतकता, तसा तो दूरदृष्टीचा भोक्ता असावा.
नाही. आणि माऊली धर्मगुरू असल्यामुळे धर्मपीठ बांधणं आपलं कर्तव्य आहे. आणि जगद्गुरू असल्यामुळं समाजाला मदत करणं, रंजल्या गांजल्यांची सेवा करणं हे आपलं आद्य कर्तव्य.